पुण्याच्या धर्तीवर सोलापूर जिल्ह्याचा विकास का होत नाही याचा जाब लोकप्रतिनिधींना प्रत्येक नागरिकांनी विचारले पाहिजेत. मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांचे प्रतिपादन. मार्ग फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने जुळे सोलापुरातील व्हाईट हाऊस येथे दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध गावच्या पोलीस पाटील यांचे मार्ग फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्काराच्या वेळी मार्गचे संस्थापक अध्यक्ष पवार बोलत होते. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त दीपक आर्वे हे होते. यावेळी मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार, कैलास कडते, मुख्याध्यापक सदाशिव वनमाणे, आशिफ यत्नाळ, ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ बदगुनकी, संतोष राठोड, प्रवीण राठोड, बिरप्पा बिराजदार, वर्षा राणी बगले, महानंदा पाटील, सीना लक्के, शांता गायकवाड, जयश्री धुळवे, प्यारन मुल्ला, अश्विनी घंटे, निसार अत्तार, आशा साळवे, योगिता पवार, पार्वती माळी आणि प्रतिभा भालेकर यांच्यासह अन्य पोलीस पाटील उपस्थित होते.
आजही तुम्ही तो इनाम चालू आहे आजसुद्धा. तुम्ही मी जमिनीच्या व्यवसायामध्ये असल्या कारणाने मला माहिती आहे की इनामाचा जो विषय आहे त्याच्यामध्ये भाड वतन, पाटील वतन, कुलकर्णी वतन, देशपांडे वतन, असं पाटील इनामाचं जे सातबारे वरती दोन चार मी राजगड आणि तोरणा ह्या पट्ट्यामध्ये माझं जास्त काम आहे किल्ल्याच्या, तर तिथे बऱ्याच लोकांना इनामी दिलेली शिवकालीन जमिनी आजही आहे. म्हणजे तो पोलीस पाटील आणि आज माझ्यासमोर पांढरा फेटा बांधून बसलेला पोलीस पाटील, ह्याच्यात मी दुजा दुजाभाव करत नाही. हे राजकारण किंवा समोरची इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम आहे हे तुमच्या पहिल्या डोक्यातनं काढा, आणि असं काही नाही आहे. मला आवड आहे समाजकारणाची आणि मी स्वतः बऱ्याच गोष्टी आजकाल करत असतो. पैसा आहे म्हणून करत नाहीये, तो माझ्याकडे नसतानाही मी केलेलं आहे. अगदी मी नववीत असताना गावातले छोटे छोटे विषयावर आमचे गावचे सरपंच असू दे किंवा आमच्या गावात त्यावेळेस देवकते साहेब आले होते, गावाचे विषय अग्रेसिव्हपणे मांडणे. आमच्या गावात सिद्धेश्वरचं आणि बरसिद्धेश्वरचं मंदिर आहे, सोमेश्वरचं मंदिर आहे, मंदिराचा कट्टा बांधला होता असा. आणि देवकते साहेब पहिल्या इलेक्शनला आले आणि कन्नडमध्ये म्हणले, ए नायका ಇದು ಗುಡಿಯಲ್ಲ ನಮ್ಮ ತಿಂಗಳದಲ್ಲಿ ಕಟ್ಕೊಡ್ತೀನಿ असं म्हणले देवकते साहेब त्यावेळेस, आणि गेले. आणि त्याच्यानंतर ना जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये साहेब आले तिथे, मला कन्नड खूप चांगली येते. त्यावेळेस पहिला मी आणि माझा भाऊ श्रीकांत आहे, आम्ही आमच्या गावात तांड्यात थोड्याशा म्हशी आणि गुरे असायचे, तर आम्ही ते शेण बारकीत काढलं आणि देवकते साहेबांसमोर उभं राहिलो. तुम्ही मंदिर बांधून देतो म्हणून सांगितलं होतं, बांधून दिलं नाही, नाही तर आम्ही हे शेण तुमच्या गाडीवर टाकणार. म्हणजे हे नववीत असल्यापासून माझ्या अंगात ती चळवळ आहे. आणि ती मी थोडासा डाव्या विचारसरणीचा आहे, वाचन नसल्यामुळे मी बी ए बी असू शकतो. इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून या गोष्टी कुठल्याही केल्या जात नाही आहे. तसं करायचं असतं तर मी इथं सरपंचांना बोलवलं असतं आणि गावच्या सगळ्या पुढाऱ्यांना बोलवलं असतं, बोलवलं नाही.
बोले नाही बरोबर. इलेक्शन डोळ्यासमोर जर ठेवून करायचं असलं असतं तर गेल्या दोन वर्षामध्ये जे माझे कामं चालले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही एक जे माझ्या संबंधित आणि हे आहेत साहेब आहेत संबंधामध्ये, त्यांना तुम्ही एक विचारून बघा. मी राजकारणी लोकांना किंवा जे राजकारणी ज्यांच्याकडे मोठं पद आहे, जे जिल्हा परिषदला सदस्य आहे, पंचायत समितीला सदस्य आहे, सरपंच आहे, सेविका आहे, ज्यांनी खरंच समाजासाठी काम केलंय, ज्यांनी खरंच समाजाचं मनापासून काम केलंय आणि ज्याला खरंच समाजाची गरज आहे, कुठलं पद प्रॉपर नसताना काही लोक आपल्या इथं काम करणारे भरपूर लोक आहेत. तुम्ही तर सगळं गोष्टी बाहेर करून काम केलेलं आहात, म्हणून हा तुमचा सन्मान आहे, म्हणून हा तुमच्यासाठी कबूल आहे. मला आमचे पत्रकार बंधू नेहमी म्हणतात की साहेब तुम्ही दिसताय, करताय, बोलताय आणि राहताय, तसं नाही आहे. मी नेहमी आता माझ्या डोक्यात जे आहे ना की मी तुम्हाला जे थोडंसं सांगू इच्छितोय की काय होतं, तुम्ही ज्यावेळेस समाजाच्या दुःखाच्या गोष्टी समोर येतात ना, माझ्याकडं साहेब तुम्हाला मी अशी कधी गोष्टी पोस्ट करत नाही. कॅन्सर झालेले पेशंट येतात, लोकांच्या घरावरची छप्पर गेलेले लोक येतात, वाऱ्या वर्षात पात पत्र उडून गेलेले लोक येतात. ज्यावेळेस त्यांना मदत करतो ना तर मला पण आहे ना कुठेतरी लिमिटेशन्स येतात की नाही माझा पण धंदा आहे, माझी फॅमिली आहे, मी इथं तांड्यातनं तिथं मुंबई पुण्या ठिकाणी रिअल इस्टेटचा बिझनेस करतो, जिथं तुम्ही पोलीस पाटील आहात तुम्हाला माहिती आहे, रिअल इस्टेटचा धंदा करायचं म्हणलं की गुन्हेगारींना अंगावर घेणं काम असतं, जीव धोक्यात घालून तिथं काम करतोय. तुमच्या आता खाली बाहेर बघितलं बरेच नेहमी माझ्याबरोबर दोन बंदूकधारी लोक असतात, कारण हे एवढं सहा वाजता परत काल सकाळी सोलापूरला आलो, आज रात्री परत मला पुण्याला जायचंय आणि उद्या संध्याकाळी परत मला दिल्लीला जायचंय. म्हणजे हे धावपळ का करतो की लोकांचे प्रश्न, माझा धंदा आहे, मी ते करू शकतो आणि मी हे सगळं का करतो, हे करत असताना कुठेतरी लिमिटेशन्स येतात. किती दिवस स्वतःचं घर जाळून लोकांचा उद्धार करायचा, हे लिमिटेशन्स येतात. आहे जो बिचारा स्वतःचं घर जाळून समाजकार्य करतोय, <laughs> काय नाव नाही सांगत तुम्हाला, हे किती दिवस. मग त्यासाठी तुमच्यातला किंवा आपल्यातला कोणीतरी हे प्रश्न, ह्या सगळ्या गोष्टीसाठी फंड असतं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी निधी असतो शासनाकडे. आता परवा दिवशी एक कॅन्सरचा पेशंट माझ्याकडे आला साहेब, एकदम असं तोंड बिन हे झालेलं आणि हात मला बघून कसं तरी झालं एकदम, हे प्रॉब्लेम आहे. आशिफ माझे सहकारी आहेत, मी आशिफना बोलवलं. माझ्याकडे टेक्निकल स्टाफ खूप चांगला आहे, म्हणजे आमची टीम खूप चांगली आहे. आशिफ म्हटलं आपण यांना काय करू शकतो, काय नाही म्हणे साहेब. त्यांनी लगेच दोन तीन फोन फिरवले आणि एक हॉस्पिटलमध्ये हे केले, म्हणजे साहेब आम्ही फ्री ऑफ कॉस्ट ह्याचं ट्रीटमेंट करू, पण ह्याच्यासाठी लागणारे जे काही पेपर्स आहेत, जे चेक्स आहेत, जे रिपोर्ट्स आहेत ते करणं गरजेचं आहे. ते करण्यासाठी त्या माऊलीकडे, त्या माणसाकडे चार पाच हजार रुपये सुद्धा नव्हते.
चार पाच हजार रुपये सुद्धा नव्हते. मग आम्ही त्यांना मदत केली आणि असे मी त्यांना ते हे केलं. मग अशा ज्यावेळेस गोष्टी येतात ना त्यावेळेस लिमिटेशन्स येतात. आणि मी आता ह्या एक दीड वर्षामध्ये आता मी पुण्यात पण जास्त नाही एक वीस पोरं शिकवतो ज्यांनी U P S C M P S C study करतात आणि त्यांना घरात तीन चार वर्ष झाले तिथं स्टडी करतात, यश मिळालं नाही, आई वडील पैसे देत नाही, लिमिटेशन्स असतात ना गरिबांच्या मुलांना, पैसे देत नाही. असे वीस मुलं मी तिथे शिकवतो. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना तिचे लायबिलिटी आहेत ना, दोन चार वर्षामध्ये माझे करोड रुपये खर्च केले, करोड रुपये खर्चाला गेले. मग त्यावेळेस आम्ही अभ्यास केला, मग आम्ही ठरवलं की ह्या ज्या अडचणीमध्ये आहे ना, मग काही काही लोक राजकारणामध्ये आपल्या हिशातले असले पाहिजे. मग जसे काय महिला बचत गटातली एखादा उमेदवार जन्माला आलेला चौतीस पस्तीस वर्षाचा युवक तुम्हाला समोर आहे, अत्यंत आशावादी आहे मी, अत्यंत आशावादी. म्हणून कुठलीही निगेटिव्ह गोष्ट मी पॉझिटिव्ह घेतो. निर्व्यसनी आहे, स्मोक नाही, ड्रिंक नाही, भारतातल्या बारा कंटाळत नाही मी. रात्री दीड वाजेपर्यंत काम करतो. काल रात्री बायको म्हणली, एकतरी पोरं तुम्हाला विसरत नाही तर तुम्ही पोरांना विसरत. ध्येयवेडा माणूस आहे. जातीचं, धर्माचं, समाजकारण, राजकारण मी कधीच करत नाही. माझ्याबरोबर युवकांची आणि वृद्धांची एक फळी तयार व्हावी अशी अपेक्षा आहे. मार्ग फाउंडेशनचं विजन ही समोर येणारी तीन महिन्याची इलेक्शन नाही आहे किंवा मागं झालेली इलेक्शन नाही आहे, पुढचे पंचवीस वर्षांचे विजन माझ्याकडे आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी पुढचे पंचवीस वर्षाचं विजन माझ्याकडे आहे. त्याच्या माध्यमातून हे इलेक्शन तर आता पार्ट वेगळाच आहे. आसिफ सर असून आम्ही काही कोर्सेस चालू करतो इथे स्किल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत सेंट्रल गव्हर्नमेंटचे फ्री ऑफ कॉस्ट एक दोन क्लासेस चालू करतोय. तुमच्या गावातले कोणी पोरं असतील, कोणी मुली असतील तर आमच्याकडे तुम्ही शिकायला पाठवू.
लावला होता. मी म्हणलं हे काय आहे, कारण विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं. तसं तर पत्रकारितेमध्ये असताना यांच्या गावाचा विषय जो होता त्यातनं त्यांचं नाव पुढं आलं होतं. मी बऱ्याचदा पुढारीमध्ये होतो, त्या टायमाला संतोष पवारांचं नाव पुढे येत होतं बऱ्याच ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये, किंवा ते पाण्याचा प्रश्न होता मद्रेगावचा दूषित पाण्याचा, त्यावेळेस सुद्धा मी त्यांच्या सम आता ते तशी ओळख राहिली नाही. म्हणजे त्यांचं काम आता मार्ग फाउंडेशनच्या वतीनं जे चालू आहे एक चांगल्या पद्धतीने काम असंच. आता आम्ही प्रशासनाची माणसं असल्यामुळे आम्हाला काय कुठल्या पद्धतीचं आश्वासन देता येत नाही. त्यांची वाटचाल अशीच पुढे जाऊ असं मी ईश्वरचरणी ही प्रार्थना करतो आणि माईक बंद करतो.
सगळे गावातून येत असतात आणि आज एवढा आनंद वाटतोय की कोरोना काळात आम्ही एवढं चांगलं काम केलं, त्याची एक प्रचिती म्हणून आज हा दिवस आम्ही बघत आहे आणि गावात पण असंच आम्ही चांगलं काम करतो ह्याचा एक सन्मान सोहळा तुम्ही करत आहात, याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
गडचिरोली झाली, तीन वर्ष मी गडचिरोलीला काम केलं. त्यानंतर बहुतांशी ग्रामीण भागामध्ये माझं जास्त काम झालेलं आहे. तुम्हाला जुन्नर वगैरे भाग माहीत असेल, ओतूर, जुन्नर, वडगाव निंबाळकर, वडगाव मावळ. अद्याप देखील आपण म्हणावं तसं रिकग्निशन तेवढं काही मिळालेलं नाही. वास्तविक पाहता पोलीस पाटील हा पोलीस खात्याचा आत्मा आहे असं मी समजतो, कारण गुन्हे प्रिव्हेन्शन किंवा एखाद्या सामाजिक घटनेवरून होणारी एखादी मोठी दुर्घटना किंवा गुन्हा, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम असेल, यामध्ये पोलीस पाटलाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मी ज्या ज्या ठिकाणी होतो त्या त्या ठिकाणी दर महिन्यातून एकदा पोलीस पाटलांची बैठक घ्यायचो. त्यांची लिस्ट माझ्याकडे असायची, कोणत्या गावचे कोण पोलीस पाटील आहेत, संपर्क नंबर असेल तो संपर्क नंबर घ्यायचो मी, आणि मला त्याचा खूप फायदा झाला. कारण गावातली जी काही महत्त्वाची घटना असते की ज्याचे संभाव्य पडसाद, अशा घटनांची आगाऊ माहिती पोलीस पाटील पोलीस खात्याला देऊ शकतात. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला होणारा त्रास, कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणे, सरकारी मालमत्तेचं नुकसान होणे, हे बरेचसे प्रकार टळले जातात.